राज ठाकरेंनी भाजपला एक प्रश्न विचारला, पण या प्रश्नाचं उत्तर फडणवीस देऊच शकत नाही याची गॅरंटी निखिल वागळेंनी दिली. राज ठाकरेंचा प्रश्न आहे की भाजपने विकास केला आहे ना, भाजप जगातला सर्वात मोठा पक्ष आहे, मग तुम्ही पैसे का वाटताय? तुम्हाला विरोधी पक्षांचे उमेदवार का फोडावे लागतात? ईव्हीएममध्ये गडबड का करता? बोगस मतदार का बाहेरून आणता? पण या प्रश्नांवर फडणवीस तोंड पण उघडणार नाही याची गॅरंटी निखिल वागळेंनी दिली. त्यानंतर राज ठाकरेंनी आपला हुकुमाचा एक्का बाहेर काढला. तो हुकुमाचा एक्का कोणता आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
त्यांनी आज एक हुकमाचा एक्का काढला. बघा, राज ठाकरे यांनी गंभीर आरोप केला की मुंबई गुजरातला जोडण्याचं कारस्थान केलं जातंय. लक्षात घ्या, मुंबई केंद्रशासित होणार असं ते म्हणाले नाहीत, त्यांनी स्पष्ट केलं, मी असं म्हणाले नाही केंद्रशासित होणार, मुंबई गुजरातला जोडण्याचं कारस्थान केलं जातं आहे. कसं कारस्थान केलं जात आहे हेही त्यांनी सांगितलं. ते असं म्हणाले की हे पद्धतशीरपणे होत आहे कशासाठी, तर दोन हजार बावीसला महापालिकेची मुदत संपलेली आहे, दोन हजार तेवीसला, चोवीसला, पंचवीसला निवडणुका झाल्या नाहीत. याचं कारण यामागे असा विचार होता सत्ताधाऱ्यांचा की प्रशासकाकडे महापालिका असली तर आपल्या हव्या त्या गोष्टी करून घेता येतील. सरकारने M M R D A region जो आहे त्या रिजनमध्ये ज्या महापालिका आहेत, मुंबई महापालिका त्याच्यामध्ये येते, M M R D A जो रिजन आहे त्याच्यामध्ये मुंबई महापालिका येते, ठाणे जिल्हा येतो. या M M R D A रिजनचा विकास अशा पद्धतीने करायला सुरुवात केली आहे की गुजरातचा फायदा होईल. आधीच मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये गुजराती लोकसंख्या वाढत चाललेली आहे, ही चिंतेची बाब आहे. त्यांनी एका मोदींच्या भाषणाचाही उल्लेख केला. त्या भाषणामध्ये मोदी असं म्हणाले होते, हे भाषण आता सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे. त्यामध्ये मोदी म्हणतायत की मुंबईचा जो डी एन ए आहे तो गुजरातशी जुळणार आहे, तो पुण्याशी जुळणार नाही आहे. मुंबईची गर्दी पुण्याला नेऊन काही होणार नाही. मुंबईचं जे रक्त आहे, मुंबईचा जो बिझनेस सेन्स आहे तो गुजरातशी जुळणार आहे. म्हणजे मोदी काय बोलतायत?
ये ये मुंबई की संकटों से मुंबई को अगर बाहर लाना है ना, तो पुणे जाने से नहीं आएगा. ये ये समझ के चले लोग, क्योंकि मुंबई का टेम्परामेंट बिजनेस से जुड़ा है, बिजनेस गुजरात के ब्लड से जुड़ा हुआ है.
मला एक एका प्रश्नाचं उत्तर फडणवीसांनी फडणवीसांनी दिलेलं दिसत नाही, ते त्यांच्याकडून मागितलं पाहिजे की एवढं तुमचं मुंबईवर प्रेम आहे, एवढं तुमचं महाराष्ट्रावर प्रेम आहे, तर वेगळ्या विदर्भाची मागणी का करताय?
उद्या समजा वेगळा विदर्भ झाला छत्तीसगडप्रमाणे, उत्तराखंडप्रमाणे, तर हे लोक जाणार आहेत, फडणवीस आणि मंडळी विदर्भात जाणार आहेत, नागपूर त्यांची राजधानी होणार आहे. त्यावेळेला मुंबईशी त्यांचं काय देणं घेणं होणार आहे? पण ज्यांचं महाराष्ट्रावरच प्रेम नाही आहे, ज्यांना महाराष्ट्र तोडायचा आहे फडणवीसांसारख्या लोकांना, ज्यांना विदर्भ वेगळा हवा आहे, त्यांना मुंबईचं काय देणं घेणं आहे? राज ठाकरेंनी भाजपला जो प्रश्न विचारला की तुम्ही विकास केलात ना, आत्ता आपण विकासाबद्दल बोलतोय, तर मग तुम्ही पैसे का वाटताय? तुम्हाला विरोधी पक्षाचे उमेदवार का फोडावे लागतायत? तुम्ही तुमच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना तिकीट का देत नाही आहात? हा प्रश्न बरोबर आहे. जर भाजपने एवढी कामं केलेली आहेत, भाजप जगातला सगळ्यात नंबर वनचा पक्ष आहे असं आपण असं म्हणतो स्वतःला, तर मग पैसे का वाटावे लागतात? दुसऱ्या बाजूला ते असं म्हणाले, मी या सर्वांना हे सांगत होतो की या निवडणुकांवर बहिष्कार टाका. आजही त्यांचं निवडणुका लढवण्याचं मन आहे असं मला वाटत नाही. जे गैरप्रकार चालले आहेत त्यावरून राज ठाकरे संपूर्ण संपूर्ण ज्याला म्हणतात सहमतीने किंवा स्वतःचं मन घालून या निवडणुका लढवतायत असं मला तरी वाटलं नाही त्यांच्या मुलाखतीवरून. कारण ते अनेक वेळा सांगत होते मी बहिष्कार टाका असं यांना सांगत होतो, पण अशा परिस्थितीमध्ये पैसे वाटले जात आहेत, खूनबाजी होते, निवडणुका का लढवायच्या हा त्यांचा जो प्रश्न होता तो महत्त्वाचा आहे. पण मी तुम्हाला सांगतो, एकदा मैदानात उतरल्यावर हा प्रश्न विचारण्यात काही अर्थ नाही, हे राज ठाकरेंना सुद्धा समजलं पाहिजे. कारण निवडणुकीवर बहिष्कार टाकावा असं तुमचं जर मत असेल आणि तुम्ही निवडणुका लढवत असाल अर्ध अर्ध्या मनाने, अर्धवट मता मनाने, तर मतदारांनी काय अर्थ काढायचा? मतदारांमध्ये उत्साह कुठून येणार? मतदारांमध्ये उत्साह निर्माण करण्याचं काम हे राजकीय नेत्यांचं आहे. अनेक आक्षेपार्ह गोष्टी आहेत महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या सर्व निवडणुकांमध्ये, तरीसुद्धा बहिष्कार टाकणं हा त्यावर उपाय आहे असं मला वाटत नाही. याचं कारण हा जर उपाय केला तर सत्ताधाऱ्यांचंच पावणार आहे. निवडणुका आता घेतल्या जातात तो अनेक बाबतीत फार्स आहे हे मलाही मान्य आहे, पण निदान फार्स तरी होतो आहे. बहिष्कार टाकला तर सरळ सरळ सत्तेच्या चाव्या आपण सत्ताधाऱ्यांच्या हातात देतो आहोत. विरोधकांचे आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, कुठेच दिसणार नाहीत. वाटेल ते करायचा परवाना यांना मिळून जाईल. मग उद्या मुंबई गुजरातला जोडण्याचा प्रयत्न जरी झाला तरी त्याला विरोध करता येणार नाही सभागृहामध्ये, रस्त्यावरच विरोध करावा लागेल, हे लक्षात घ्या. तेव्हा मला असं वाटतं की विरोधकांची एक प्रकारे कोंडी झाली आहे आणि ती राज ठाकरे यांच्या मुलाखतीतून योग्य प्रकारे पुढे आली.
या राज्यकर्त्यांना भीतीच वाटत नाही असं राज ठाकरे म्हणाले. हा कॉन्फिडन्स आला कुठून? हा कॉन्फिडन्स आपण निवडणूक यंत्रणा वाकवू शकतो यातून आलेला आहे, लक्षात घ्या. जोपर्यंत मतदारांचे डोळे उघडणार नाहीत, मतदार पैसे खातात म्हणून हा कॉन्फिडन्स सत्ताधाऱ्यांना आलेला आहे की आम्ही पैसे वाटून. बघा आता मी तुम्हाला सांगतो, स्वतंत्रपणे सांगतो, ही निवडणूक महत्वाची आहे का? मराठी माणसासाठी शंभर टक्के महत्वाची आहे, कारण मराठी माणसाचा ठसा मुंबईतला पुसला जातोय याविषयी काही शंका नाही. राज ठाकरेंनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की मराठी माणूस पंचवीस टक्के, सत्तावीस टक्के, अठ्ठावीस टक्के झाला, हा सगळा भाजपचा प्रचार आहे. त्यांच्या मते मराठी माणूस अजूनही एक्केचाळीस बेचाळीस टक्के मुंबईमध्ये आहे. दोन हजार अकराच्या सेन्ससप्रमाणे मराठी माणूस चव्वेचाळीस टक्के, राज ठाकरे म्हणतात आता एक्केचाळीस टक्के आहे. आणखीन तो खाली येणे आला असण्याची शक्यता आहे, कदाचित छत्तीस सदतीस टक्क्यावर आलेला असेल, पण राज ठाकरे म्हणतात एका एकेचाळीस टक्के. मुद्दा आहे, हा मराठी माणूस आपल्यावर जे संकट आलेलं आहे किंवा मुंबईवर जे संकट आलेलं आहे ते जाणतोय का? त्या संकटाचा मुकाबला करायला तो तयार आहे का? तो ठाकरे बंधूंच्या पाठीशी उभा राहणार आहे का? का काँग्रेस पक्षाप्रमाणे तो मतविभाजन करून भाजपला मतदान करणार आहे? किंवा लक्षात घ्या, शिंदेच्या उमेदवाराला मतदान देऊन तिथेही मतविभाजन करणार आहे. मराठी माणसाला ही जाणीव असेल मुंबईवर किंवा मराठी माणसावर काय संकट येत आहे, तर तो एकनाथ शिंदेच्या उमेदवारांना, जे उमेदवार मतफोटी फोडीसाठी उभे केलेले आहेत, त्यांना मत देणार नाही. पण ही जाणीव आहे का मराठी माणसाला? कोणत्या तोंडाने फडणवीस दुसऱ्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलतात? कोणत्या तोंडाने? म्हणजे ह्याच्यासाठी निर्लज्जपणाच पाहिजे. यांच्या प्रत्येक महानगरपालिकेतल्या सत्तेवर जर भ्रष्टाचाराचा आरोप होत असेल आणि त्यांचे अजित पवारांसारखे साथीदार करत असतील तर कोणत्या तोंडाने हे लोक बोलतात? मग उद्धव ठाकरेंच्या भ्रष्टाचाराबद्दल कोणत्या तोंडाने बोलतात? आज राज ठाकरे बरोबर बोलले की उपमहापौर जे होते ते भाजपचे होते ना. भाजप जर वॉचडॉगची भूमिका करत होता, आशिष शेलार म्हणतात भाजप हा वॉचडॉगची भूमिका करत होता, तर हे उपमहापौर काय झक मारायला होते का तिकडे? काय करत होते ते? सत्तेत वाटा नव्हता. उपमहापौर होणं हा सत्तेत वाटा नाहीये का? या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत.